नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज सकाळपासूनच पाऊस जो आहे तो पाठपासूनच चालू झालेला आहे. आठ दहा दिवस पाऊस नव्हता, सकाळपासून चांगला पाऊस झाला, अंगणात पर पाणी साचलंय. तर आज शिवांश जो आहे पंधरा महिन्यांचा पूर्ण झालाय. तर आज आम्ही चाललोय शिवांशला डोस द्यायला घेऊन, आहे का नाही? यायचं ना इंजेक्शन घ्यायला. त्याचं आवरून ठेवलं होतं, त्याला आवरल्यानंतर कळलं होतं आपल्याला कुठं तरी जायचंय, पण कुठं जायचंय त्याला काही माहित नाही आहे ना. फक्त गाडीवर हिंडायला मज्जा लागती. वातावरण जरा गार आहे, पाऊस झालेला आहे, तर त्याच्यामुळे त्याला मस्त कानटोपी वगैरे घालून मस्तपैकी आवरून घेतले. आवरून मी आणि प्रवीण मामा चाललोय दादूला ढोस द्यायला. चले प्रवीण मामा. हम्म आम्ही आज पप्पांची गाडी घेऊन चाललोय, कारण आज आतू पण त्यांच्या घरी जाणार आहेत, तर त्याच्यामुळे ते त्यांची स्कूटी घेऊन जाणार आहेत. आम्ही आता पप्पाची गाडी घेऊन चाललो. तर मंडळी आम्ही आलोय आता पी एम टीला. मी सगळे डोस जे आहे शिवांशचे सगळे पार जन्मापासूनचे सगळे डोस त्याला इथं पी एम टीलाच दिलेले आहेत. हे बघा आता मस्त बघतोय गाडीवर, मस्त छान झोप झाली त्याची. Bye bye. कुणी दिसला का रस्त्याने त्यांना बाय बाय करतोय. आता शांत इंजेक्शन द्यायला कसा रडन आता. हो हो केस पेपर वगैरे काढलाय, तर चाललो मी आता डोस द्यायला. शिवांश, अय शिवा, शिवाला डोस देऊन झालाय म्हणून का कोणी शिवान डोस घेतलाय. अय
इकडे बघ ना राजू.
अय दादू, दादू नुसतं बघू राहिला कोण येतंय कोण जातंय. पंधरा महिन्यांचा डोस दिलाय दादूला. दादूने येऊन चू सुद्धा नाही केलाय, हाताला इंजेक्शन दिलंय दादूच्या उजव्या. आता परत पुढच्या महिन्यामध्ये अजून एक इंजेक्शन आहे ना, पुढचा डोस. अय तिथं पण रडला नाही काही नाही, धीट झाला म्हणायचा मग इंजेक्शन डोस घेऊन घेऊन. अय शिवांश, शिवांशला सगळे माणसं नवीन दिसते. शिवांशला लय करून असं कुठं आणत नाही ना डोस द्यायला, आणतो तेवढाच दात आवळायला शिकले. बाय सगळ्यांना बाय करतो. Bye bye Shiva, bye. चलो आता आम्ही पण जातो आता घरी. घरी जाता जाता चाललंय आमच्या तुरुबाळाला एक जर्किंग घ्यायचंय, कारण मागच्या वर्षी जर्किंग तिचं खराब झालंय. सध्या कसं पावसाळा चालू आहे ना, तर मग सकाळी सकाळी शाळेत जाताना गार लागत तिला, त्याच्यामुळे म्हटलं जाताना तिला एक जर्किंग घेऊन जाऊ. तर मंडळी शिवांशला घेऊन आल्यानंतर आज गावामध्ये कुपन सुटलेलं होतं. मागच्या महिन्यातलं पण कुपन आणलं नव्हतं, कारण आमचं कुपन जे आहे ते दरवेळेस नानाच घेऊन येत असते, पण नेमकं नाना आजारी होते. मागच्या महिन्यात दवाखान्याची गडबड पण होती, तर मागच्या महिन्यातलं पण कुपन आमचं आणायचं राहिलं होतं. म्हटलं आज चला ह्या महिन्यातलं पण सुटून जाईन, तर त्याच्यामुळे आज मी आलेले आहे. हे बघा स्वस्त धान्य दुकान, कुपन न्यायला आलेले आहे. माझ्या लग्नात जवळपास दहा वर्ष पूर्ण होत आली, तर ह्या दहा वर्षामध्ये पहिल्यांदाच मी कुपन न्यायला आलेले आहे, कारण कुपन न्यायचं काम. ओ बाबा, तुमचा नंबर आला का? बाबांचा आहे का तुमचा आहे?
कोणाचं आहे?
कुपन कोणाचं आहे? जम्पिंग झाली.
कोणाचा आहे? त्यांचा आहे का?
कुपन गोळा करून घेतलेले आहेत. अं, प्रत्येकाच्या नंबरनुसार आवाज देऊन मग घेतायत. हे आमच्या माळ्यातल्या ताई आहेत, त्यांचा नंबर आलाय, गेलाय ते आता. हे बघा, हे सगळं महिला मंडळ कायम. ओ महिला मंडळ इकडे बघा, हाय करा. हे सगळं महिला मंडळ कायम कुपन न्यायला येत असतं बरं का मंडळी. मी आजच आलेले आहे, मला माहिती नव्हतं कुपन आधी गोळा करून घेते, पिशवी नंबर लावावा लागतो, त्याच्यामुळे माझा सगळा शेवट नंबर होता, मी शेवट आलेले होते. चला आता अजून वेळ आहे माझा नंबर यायला, तवर बसवतो. पाऊस पण चालू आहे, पण अं, इथं आम्ही ह्या मोठ्या झाडाखाली बसलोय, त्याच्यामुळे एवढा पाऊस लागत नाही. सकाळपासून बुरबुर बुरबुर चालू आहे. मंडळी तुमच्या इकडे कसा आहे पाऊस मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. एवढा वेळ थांबून पण काही उपयोग झाला नाही. नेमकं माझा नंबर आला आणि सर्वर डाऊन झालं, मशीनच बंद पडलं. तर मग छापाना काहीच व्हायना. बराच वेळ थांबले, जवळपास दोन तास झाले. पण मग अं, ते दादा म्हटले आता असं करा म्हणे, राहिलेले मेंबर सगळे सकाळी या उद्या, मग तुम्हाला उद्या सकाळी आले आले नंबर लावितो. सर्व्हर डाऊन झाला, त्याच्यात ते काय करणार आहे, बराच वेळ थांबलो होतो. मंडळी तुमच्यासोबत असं होतं का कधी मला कमेंटमध्ये सांगा बरं का. मी एकदा पहिल्यांदाच कुपन द्यायला आले आणि माझ्यासोबत असं झालंय. पाऊस पण चालू आहे, म्हणलं चला आता एवढं वेळ थांबून काही उपयोग नाही. दादू पण घरी वाट पाहत असेल. पाऊस बघितला का, पाणी बघा सगळ्या रस्त्याला सगळी चिडचिड चिडचिड झालेली आहे. बरेच मंडळी आता घरी चाललेली आहे, म्हणजे काय पाच सहा सातच नंबर राहिले होते माझ्यापासून पाठीमागं. चलो आता जातो, येतो उद्या सकाळी सकाळी लवकर. दीपा ते आलेले होते, त्यांना म्हणलं चला आता तुम्हीच मला घरी सोडून या. चलायचं का?